Marathi Parivar या चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत वारंवार पित्ताचा त्रास होण्याची कारणे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्यामुळे वारंवार पित्त होते, पण अशा सगळ्याच गोष्टी टाळणे आपल्याला शक्य होणार नाही. पण ज्या शक्य असतील तितक्या गोष्टी पाळून पित्ताचा त्रास कमी करू शकतो. आजकाल सर्वांची लाईफस्टाईल हेक्टिक झालेली आहे, त्यामध्ये कामाचा ताण, धावपळ, त्यामध्ये खाण्यापिण्याच्या अनियमित वेळा, यामुळे खाल्लेल्या अन्नाचे व्यवस्थित पचन होत नाही. यामुळे पित्ताचे प्रमाण वाढते. ताणतणावाचा परिणाम सुद्धा आपल्या पचन संस्थेवर होतो. आजच्या पिढीमध्ये स्पायसी आणि जंक फूड खाण्याचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. कामावर असताना किंवा मग कॉलेजमध्ये असताना जेवणाच्या वेळी जंक फूड खाल्ले जाते आणि त्यामुळे सुद्धा पित्ताचा त्रास वाढतो. पित्ताचा त्रास जाणवतो म्हणजे नेमकी कोणती लक्षणं जाणवतात ते पहा. पित्ताचा त्रास होत असला तर छातीच्या खालील बाजूला दुखू लागते, तसेच छातीच्या मध्यभागी जळजळल्यासारखे वाटते. कधी कधी तोंडामध्ये आंबट पाणी सुद्धा येते. पुढील पदार्थाचे अतिसेवन पित्ताचा त्रास वाढवण्याचे कारण ठरते. पहिले म्हणजे चरबीयुक्त पदार्थ. ज्यांच्या आहारामध्ये पालेभाज्यांचे प्रमाण खूप कमी असते आणि नॉनव्हेज सारखे सारखे असते, अशा लोकांना पित्ताचा त्रास वारंवार होतो. दुसरं म्हणजे लिंबूवर्गीय फळांचे ज्युसेस, उदाहरणार्थ ऑरेंज ज्यूस, द्राक्षाचा ज्यूस. अतिप्रमाणात चॉकलेटचे सेवन सुद्धा पित्ताचा त्रास वाढवण्यास कारणीभूत ठरते. पित्ताचा त्रास वाढवण्याचे आणखी एक कारण म्हणजेच जे लोक ओव्हर ड्रिंक करतात अशा लोकांना वारंवार पित्ताचा त्रास होतो. काही लोक डोकेदुखीसाठी, अंगदुखीसाठी किंवा पोटदुखीसाठी वारंवार गोळ्या खातात, अशा लोकांना सुद्धा पित्ताचा त्रास होतो. तर फ्रेंड्स, ही होती पित्ताचा त्रास वाढवण्याची कारणे. यामधील काही गोष्टी टाळून तुम्ही पित्ताचा त्रास कमी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.